हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका पण छोट्याशा आणि स्वीटशा ब्लॉगमध्ये. ब्लॉग खूप छोटासा आहे पण अगदी सुंदर आहे. आपण आलो आहे अगदी शेतीमध्ये. तर आपण चंद्रपूरवरून खूप दूर अंतरावर गेलो आहे, जवळपास 3-4 तास हडस्तीच्याच आतमध्ये. आणि तिथे आहे ज्योत्याचं त्यांचं शेत आहे. शेतामध्ये त्यांचं होतं जेवण. तिथे आहे त्यांचं कुळदैवत. तिथे आहे देवींची सुंदर सुंदर मूर्ती आणि सोबतच खूप प्राचीन पुरातन जुनं मंदिर आहे अगदी. आणि तिथे कार्यक्रम होता आज जेवणाचा. त्यांचा त्यांचा कार्यक्रम वगैरे झाला आणि आम्हाला अगदी उशीरच झाला होता जेवायला. बघा, आजूबाजूने शेत आहे आणि शेतामध्ये मस्त कापूस लागलेली आहे. कापसाची जी बोंड आहे ती अशी फुटलेली आहेत आणि कापूस काढणंसुद्धा सुरू आहेत. काही लोक जेवण करून येत होती. अगदी रस्त्याच्या खूप समोर अंदर त्यांचं गाव आणि तो रस्त्यामध्ये शेती आणि शेतीच्या खूप अंदर ते कुळदैवत होतं. पायी पायी थोडंसं गाडी दूर ठेवावी लागली आणि आम्ही आता पायी पायी जात आहोत जिथे मंदिर आहे तिथे. तिथे दोन मंदिर होते. एक तर गणपतीचं मंदिर समोर होतं आणि आणखी थोडंसं समोर गेलं की मग त्यांचं कुळदैवत होतं, जिथे की देवीची सुंदरशा मूर्ती होत्या. आणि एक असं खूप पुराण असं मंदिर होतं, म्हणजे खूप प्राचीन असावं ते, खूप आजोबां पणजोबांपासूनचं बनवलेलं मंदिर असावं. बघा, अगदी चिंचेचं झाड आहे आणि इथे बोरी आणि चिंचेचं झाड अगदी खूप मस्त होती. तर मी तुम्हाला दाखवते, आम्ही तिथनं चिंचासुद्धा आणल्या आणि खूप लटपट लटपट असं चिंचा वगैरे लागलेल्या होत्या. आता हल्ली दिवस आहे ते म्हणजे चिंचा आणि बोरांचेच. तर चिंच लागलेल्या होत्या, अगदी थोड्याशा कच्च्या आणि थोड्याशा पिकलेल्या अशा होत्या, वाळलेल्या चिंचा नव्हत्या. तरी पण आम्ही आणल्या जेवढ्या जमल्या तेवढ्या. इथे बघा, इथे जेवण म्हणजे खूप अंदर आहे अगदी शेतामध्ये. आणि बघा, चिंच मी तुम्हाला स्पेशली दाखवत आहे. अगदी चिंचेच्या खालीच देवीचे दर्शन होते आपल्याला. तिथे देवीचे छान सुंदर सुंदर मूर्ती आहे. आणि हे बघा, हे मंदिर अगदी छोटंसंच आहे, दगड आणि दगड रचलेले. आणि हे आहे देवीचे मूर्ती. तर इथे हात जोडून घेऊया. आणि सोबतच बघा, हे मंदिर आहे, खूप जुनं आहे. आणि हे शेत आहे, शेतामध्ये अगदी बसलेलं आहे. जे आजोबा पणजोबा होते त्यांच्यापासून ते चालत आलेली पिढा आहे. त्यांनी काहीतरी बोललेलं असेल, त्याच्यामुळे तिथे आज जे जेवण होतं आणि आम्हीसुद्धा गेलेलो होतो. तिथे जाऊन खूप छान वाटलं. तर मी जे तुम्हाला मंदिर दाखवलं ते खूप जुनं मंदिर आहे आणि खूप पुराणं, असे अगदी असं दगडा दगड असं वाटतं जणू करून आत्ताही तिथे आपण दगडावर दगड ठेवलेले आहेत अशा प्रकारे आहे. आणि तिथे एक म्हणतात की तो एक साप नाग तो नेहमी असतोच असतो, अशा प्रकारे तिथे आहे. तर त्याच्यामुळे तिथे तर नेहमीच पूजा वगैरे होते, जेवण वगैरे होतात. पण आता यांचं स्वतःच असल्यामुळे तिथे जाऊन ते जेवण नक्की करतात. आमच्या साईडने हॉल असल्यामुळे तिथे आहे लग्न आणि लग्नांचा असा बँड सुरू आहे की माझं डोकं खराब होत आहे. कुठेही व्हिडिओ बनवा, यांचे आवाज काही कमी होत नाही. तर तिथून मस्तपैकी आम्ही आणलेली होती बोरं. बोरं छान होती पिकलेली आणि त्याचबरोबर चिंच होती ती अर्धी पिकली अर्धी कच्ची, आंबारलेली बोर, आंबारलेली चिंच ज्याला म्हणतात, अगदी खायला गोड आणि तुरट अशी लागतात. तर ती चिंचला मस्त तिखट मीठ लावून मस्त खायला सुंदर होती. आहेत, मी आणलेल्यासुद्धा आहेत, पण जरा पिकलेली मिळाली असती तर छान मस्तपैकी कढीसुद्धा झालेली असती. तर मी तुम्हाला दाखवते ती चिंचसुद्धा, तुम्ही समोरच्या ब्लॉगमध्ये बघा येणाऱ्या, तुम्हाला नक्की दिसेल. आणि खूप मजा आली, खूप छान वाटलं. पण अगदी तो जाताना जो हळस्तीचा जो रोड होता, म्हणजे चंद्रपूरवरनं खूप दूर अंतरावर, अगदी म्हणजे दूर म्हटलं तरी पण 2-3 तासाच्या अंतरावर होतं. पण त्यातल्या त्यात तो रस्ता एवढा घाणेरडा होता की त्याच्यामुळे आणखी एक्स्ट्रा 1 तास एक्स्ट्रा लागला असा म्हणू शकतो. कारण अगदी खूपच म्हणजे तिथे रोड बनवणं सुरू आहे, त्याच्यामुळे तिथे थोडंसं आम्हाला वेळ लागला. आणि जेवण तर एक नंबर टेस्टी, सगळं चुलीवरचं बनवलेलं जेवण होतं. अगदी भात त्यांनी माहीत नाही किती वाजता निघाले असेल ना किती वाजता येऊन शेतामध्ये जेवण बनवलं असेल. सोबत 200 लोकांचं जेवण आणि तेही चुलीवर. आणि त्याचबरोबर अगदी 5 वाजता तिथून निघणंसुद्धा होतं, कारण अंधार होता. आणि अगदी तो म्हणजे जिथे जेवण होतं ते अगदी वावर शेत अगदी म्हणजे बिलकुल असं मधोमधच ते जेवण होतं. त्याच्यामुळे तिथे लाईट सुविधा नाही, काही नाही, काही नाही. त्याच्यामुळे त्यांनी 5 वाजेपर्यंत सगळ्यांचे 200 लोकांचे जेवण निपटवले आणि ते सुद्धा गेले आपल्या घरी, आम्ही सुद्धा आलेलो. आणि जेवण खूपच खरंच खूप टेस्टी होतं. आलू वांग्याची भाजी, वरण भात, भाजी पोळी, भजे, कढी, पापड, खूप काही बनवलेलं होतं. तर अशा प्रकारचं मस्त जेवण झालेलं आणि आम्हाला टिफिनसुद्धा दिला, आम्ही टिफिनसुद्धा आणला आणि घरी येऊन तोसुद्धा खाल्लेला. तर असा होता आमचा आजचा दिवस. तर तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा ब्लॉग. त्याचबरोबर मी करते आहे व्हिडिओला एंड. आपले येणारे असे छोटे छोटे ब्लॉग येत जाईल, तुम्ही नक्की बघत जा. आवडेल तर लाईक, सबस्क्राईबसोबत कमेंट करायला विसरू नका मात्र. बाय फ्रेंड्स, भेटू आपण छानशा ब्लॉगमध्ये. बाय.